नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान Lohare, Lohare आपल्या CSC GR माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी सर्वांचं मी स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेचा या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा, यासाठी काय डॉक्युमेंट लागणार आहेत, अर्ज कोणत्या वेबसाईटवरती करायचा, याचा सविस्तर व्हिडिओ या ठिकाणी आता आपण बघणार आहोत. परंतु त्या जर अगोदर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला जर आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील येणाऱ्या बेल आयकॉनला पण क्लिक करून ठेवा. चला तर मग आता या ठिकाणी आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिल्यांदा या ठिकाणी आपल्या लॅपटॉपवरती किंवा मोबाईलवरती क्रोमवरती जे तुम्ही क्रोम वापरता तर त्या क्रोम किंवा ब्राउझर, तर त्या ब्राउझरमध्ये या ठिकाणी तुम्हाला mahadiscom.solar या ठिकाणी वेबसाईट टाकायची आहे. ही वेबसाईट माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डायरेक्ट या पेजवरती येऊ शकता. या पेजवरती आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी 4 टॅब दिलेले आहेत. एक मुख्य पृष्ठ, एक योजनेची माहिती, एक परिपत्रक शासन निर्णय आणि लाभार्थी सुविधा आणि वारंवार विचारले जाणारे प्रश्न. या ठिकाणी 4 ऑप्शन दिलेले आहेत मित्रांनो. आणि खालच्या बाजूला या ठिकाणी सौर ऊर्जाचं डॅशबोर्ड या ठिकाणी एक साईडला एक साईडला होत आहे. तर आपल्याला फर्स्ट टाइम या ठिकाणी 3-4 नंबरचा पर्याय आहे लाभार्थी सुविधा. या लाभार्थी सुविधावरती आपल्याला क्लिक करायचं आणि अर्ज करा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी ज्या शेतकरी बांधवांनी या अगोदरवरती आपली केलेल्या मागेल त्याला सौर कृषी पंपासाठी या ठिकाणी पेमेंट केलेलं आहे, अशांनी या ठिकाणी आपण टिक बॉक्सवरती क्लिक करायचं आणि आपण जर प्रलंबित फीचा जो का तुमचा नंबर असेल, ग्राहक नंबर असेल, तो नंबर या ठिकाणी टाकून या ठिकाणी ही पूर्ण माहिती या ठिकाणी त्यांना भरायची आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत या वेबसाईटवरती भेटच दिलेली नाही किंवा काहीच केलेलं नाही सौर ऊर्जासाठी, तर अशा शेतकऱ्यांनी डायरेक्ट या ठिकाणी अर्जदाराचे वैयक्तिक आणि जमिनीचं तपशील इथून या ठिकाणी माहिती आपल्याला भरण्यासाठी सुरुवात करायची आहे. तर या ठिकाणी पहिल्यांदा आपल्याला ज्या शेतकऱ्यांना या ठिकाणी करायचं आहे सौर ऊर्जाचं, तर त्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी आपला आधार नंबर या ठिकाणी एंटर करायचा. या ठिकाणी शेतकऱ्यांचा एंटर आधार नंबर केल्यानंतर या ठिकाणी त्याच्यानंतर आपला डायरेक्ट या योजनेचं नाव येईल, मागेल त्याला सौर कृषी पंप. त्याच्यानंतर आपला जिल्हा आहे, तो जिल्हा इथे मित्रांनो संपूर्ण जिल्हे या ठिकाणी दिलेले आहेत. त्याच्यामध्ये जो कोणता तुमचा जिल्हा आहे तो जिल्हा निवडा. समोरील तुमचा तालुका येईल, त्या जिल्ह्यात निवडल्यानंतर तो तालुका तुम्ही तिथून निवडा. तालुका निवडल्यानंतर या ठिकाणी तुमचं व्हिलेज येईल, गाव येईल. त्या गावामध्ये तुमचं जे कुठलं गाव असेल ते गाव या ठिकाणी निवडा. निवडल्यानंतर मित्रांनो एक सगळ्याला एक पॉपअप येतोय की डार्क वॉटरशेड परिसरात जमीन आहे, त्यामुळे कृपया GSDA प्रमाणपत्र अपलोड करा. मित्रांनो GSDA प्रमाणपत्र काय याचा सविस्तर व्हिडिओ आपण नंतर बघूया, परंतु आता सध्या आपल्याला फक्त ओके ह्या डॅशबोर्डला ओके करून आपण पुढील माहिती जी काय असेल फक्त सबमिट करायची आहे. तर मुख्य सर्वेक्षण क्रमांक, गट क्रमांक तर तुमचा जो काही सातबाऱ्यावरती गट क्रमांक असतो तो गट क्रमांक टाका आणि त्या गट क्रमांकामध्ये मित्रांनो आपल्या विहिरीची किंवा आपली जी काही बोर असेल तर त्या बोरची नोंद या ठिकाणी आपल्याला असणं बंधनकारक आहे. तिथून या ठिकाणी तुमचं उपसर्वेक्षण म्हणजे जे गट असतील अ, ब, क, ड जे कुठले असेल तर तुम्ही या ठिकाणी निवडा. निवडल्यानंतर या ठिकाणी तुमचा शेतीचा प्रकार निवडा. तुमची शेती स्वतःची आहे का कुणाची रेंटवरती किंवा घेतलेली आहे तर ते निवडा. सेल्फ असेल तर शेतकऱ्यांनी सेल्फच निवडा. त्याच्यानंतर आपल्या जमीन मालकाचं नाव निवडा. याच्यामध्ये खूप सारे या ठिकाणी ज्या सातबाऱ्यावर तुमचे या सर्वे नंबरमध्ये नावं असतील तर त्यांचे सर्वांचे नाव या ठिकाणी येऊन जातील. त्याच्यामधले तुमचं जो कोणतं नाव असेल तर ते नाव तुम्ही या ठिकाणी निवडा. तुमची जमीन या ठिकाणी ऑटोमॅटिक जे कोणतं क्षेत्र असेल क्षेत्र ऑटोमॅटिक येऊन जाईल. त्याच्यानंतर या ठिकाणी आपलं अर्जदाराचं जे नाव आहे तर ते नाव या ठिकाणी टाका. त्याच्यानंतर त्यांच्या वडिलांचं नाव टाका. त्याच्यानंतर अर्जदाराचं आडनाव टाका. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपलं जो काही अर्जदार असेल तो मेल आहे का फिमेल आहे तो निवडून घ्या. त्याच्यानंतर अर्जदाराची जी कुठली कास्ट असेल तर ती कास्ट या ठिकाणी निवडून घ्या. निवडल्यानंतर या ठिकाणी अर्जदाराचा जो कोणता मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर या ठिकाणी एंटर करून टाका. एंटर केल्यानंतर त्याची ईमेल ID जर असेल शेतकऱ्याकडे उपलब्ध तर ती ईमेल ID टाका. त्याच्यानंतर या ठिकाणी अर्जदाराचा रहिवासी पत्ता, तर त्याच्या घराचा नंबर असेल तर तुम्हाला असेल तर टाका, नाही तर झिरो केला तर काय अडचण नाही. त्यांच्या घरासमोर मित्रांनो जी कुठली खूण असेल, समजा एखादा चौक असेल किंवा एखादं मंदिर असेल तर ते मंदिर तुम्ही टाका. त्याच्यानंतर या ठिकाणी तो जिल्हा, आपला ज्या जिल्ह्यामध्ये आपण राहतो शेतकरी त्या जिल्ह्यामध्ये किंवा त्या असं पण असतं काही जणांचं शेत दुसऱ्या जिल्ह्यात असतं आणि आपण राहतो एका जिल्ह्यामध्ये, तर जे कुठलं तुमचं असेल ते तर ते तुम्ही टाका. त्याच्यानंतर तुमचं गाव या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. सिलेक्ट केल्यानंतर तुमचा जो काही पिनकोड येईल तो पिनकोड ऑटोमॅटिक येतील, त्याच्यामध्ये तुमचा पिनकोड सिलेक्ट करा. तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी परत टाकून घ्या. त्याच्यानंतर तुमच्याकडे जर दूरध्वनी क्रमांक असेल तर ते टाका आणि शेतकऱ्यांचा जर पॅन कार्ड असेल तर या ठिकाणी टाका, असेल तर टाका, नसेल तर या ठिकाणी गरज लागणार नाही, सोडून द्या. त्याच्यानंतर जलस्रोत आणि सिंचन माहिती, तुमच्याकडे जलस्रोत प्रकार या ठिकाणी बोर आहे किंवा विहीर आहे किंवा फार्मर बोर्ड आहे. तुमच्याकडे जी कुठली माहिती असेल तर तुम्ही या ठिकाणी भरा. या ठिकाणी आपल्याकडे बोर आहे, आपण बोरची करूयात. त्याच्यानंतर सिंचनाचा प्रकार मायक्रो, ओपन आणि पाईप आहे. तर तुम्ही कशाद्वारे पाणी करता? मायक्रो म्हणजे आपलं मिनी स्प्रिंकलर आहे, ओपन म्हणजे आपण पाट्याद्वारे देतो आणि पाईप म्हणजे पाईपाद्वारे. तर आपण पाईप करूयात. त्याच्यानंतर पाणी गुणवत्ता निवड, हार्ड आहे का सॉफ्ट आहे. तुमचं जर पाणी खारं असेल तर या ठिकाणी हार्ड टाका आणि सॉफ्ट असेल तर सॉफ्ट टाका. तर त्याच्यामध्ये जलस्रोताची खोली, जी काय तुमची खोली असते मित्रांनो ती 500 फूट आहे, 300 फूट आहे, 400 फूट आहे, जी कुठली तुमची असेल ती तुम्ही या ठिकाणी एंटर करा. त्याच्यानंतर या ठिकाणी पावसाळी हंगामामध्ये जलस्रोत खोली ही तुमची किती फुटापर्यंत असते पावसाळ्यामध्ये, तर या ठिकाणी टाका. त्याच्यानंतर उन्हाळी हंगामामध्ये या ठिकाणी तुमची खोली कितीपर्यंत असते तर ते तुम्ही टाका. त्याच्यानंतर विद्युत शेतामध्ये विद्यमान शेतात तलाव आहे का, तलाव असेल तर येस करा, नसेल तर नो करा. आणि कूपनलिका इंच ही किती इंच आहे, तर जेवढे तुमची इंची असेल ते तुम्ही टाका या ठिकाणी. त्याच्यानंतर आपलं कृषी तपशील, याच्यामध्ये पिकांचा प्रकार मागील वर्षी या ठिकाणी खरीप किंवा रब्बी घेतली असेल ते टाका. त्याच्यानंतर आपल्या पिकांची संख्या, तुम्ही किती पिकं घेतली वर्षामध्ये, समजा 2-3 घेतलं असेल 2-3 टाका, 1 घेतला असेल तर 1 टाका, किंवा बारमाही असेल तर 1 टाका. आपण 3 घेतल्यामुळे 3 टाकलेलं आहे. पिकाचा प्रकार शेवटच्या वर्षाचा वर्ष या ठिकाणी खरीपच आहे आणि किती पिकं घेतली तर या ठिकाणी आपण टाका असं. त्याच्यानंतर या ठिकाणी विद्यमान पंप तपशील, तुमच्याकडे जर सध्या जर पंप असेल तर येस करा किंवा नो करा. आपल्याकडे सध्या पंप नाही त्याच्यामुळे आपण नो करूयात. नो केल्यामुळं आपलं एकही टॅब या ठिकाणी ओपन होणार नाही. त्याच्यानंतर या ठिकाणी डायरेक्ट आपल्याला आवश्यक पंपाचा प्रकार, जो कुठला पंप असेल तो आपल्याकडे डायरेक्ट DC pump या ठिकाणी भेटणार आहे. DC पंपानुसार तुम्ही सगळे या ठिकाणी करणार आहोत. त्याच्यानंतर सरफेस आणि समरसेबल आणि सरफेस या ठिकाणी जमिनीच्या आतमधील आणि जमिनीच्या बाहेरील असं या ठिकाणी दिलेलं आहे. तर तुमचं जे कुठलं असेल ते तुम्ही या ठिकाणी निवडा, सबमरीनच. त्याच्यानंतर आवश्यक पंपाची श्रेणी, या ठिकाणी पंप श्रेणी वॉटर करा. त्याच्यानंतर HPमध्ये तुम्हाला किती HPचा या ठिकाणी पंप आवश्यक आहे तो या ठिकाणी टाका. टाकल्यानंतर या ठिकाणी आवश्यक पाणी लिटर उपसा मिनिटाला, आवश्यक पाणी उपसा लिटर मिनिटामध्ये, तर तुम्हाला किती मिनिटामध्ये किती लिटर पाणी या ठिकाणी काढायचं आहे ते एक या ठिकाणी एंटर करा. आता मी एंटर करतो. समजा आपण एका मिनिटाला जर पाणी काढायचं म्हणलं तर 2000 उदाहरणं टाकू.
त्यानंतर या ठिकाणी शेतकऱ्यांचा आवश्यक पंप टाकल्यानंतर शेतकऱ्यांचा जो काही खाते क्रमांक आहे तर तो खाते क्रमांक या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. खाते क्रमांक टाकल्यानंतर आपलं त्या शेतकऱ्यांचं ज्या पासबुकवरती नाव दिलेलं आहे ते पासबुक जशाच तसं टाका. त्याच्यानंतर या ठिकाणी IFSC code टाका. टाकल्यानंतर बँकेचा तपशील शोधा यावरती क्लिक करा. ऑटोमॅटिक या ठिकाणी तुमची सर्व माहिती या ठिकाणी येऊन जाईल. तुमचं शाखा जी कुठं तुमची शाखा आहे ती शाखेचं नाव टाका. त्याच्यानंतर सर्व माहिती या ठिकाणी आता आपण फिलअप केलेली आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आपले 10 या ठिकाणी घोषणा वाक्य दिलेले आहेत, तर ते घोषणा वाक्य या ठिकाणी वाचा सविस्तर आणि या ठिकाणी आपल्याला मान्य आहे. वरील माहिती मी समजूतदारने कोणत्याही दडपणाशिवाय मान्य करीत आहे. मी भरलेला फॉर्म तपासला तर सबमिट केला बरोबर आहे. मी सहमत आहे. मी अर्ज सबमिट केल्याशिवाय बदलासाठी परवानगी दिली जाणार नाही. कोणत्याही माहिती चुकीची आढळल्यास माझा महावितरणाकडून सौर पंप काढू शकतो. अशी सर्व माहिती या ठिकाणी टिक मार्क करा आणि या ठिकाणी आपल्याकडे जे कुठले डॉक्युमेंट सध्या तुमच्याकडे उपलब्ध असतील तर ते डॉक्युमेंट या ठिकाणी आता सध्या तुम्ही भरू शकता. तर या ठिकाणी 7/12 8 आहे, त्याच्यावर विहिरीची किंवा बोरची किंवा तळ्याची अशी नोंद असणं बंधनकारक आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी लाभार्थ्याचा आधार कार्ड टाका. त्याच्यानंतर रद्द धनादेश किंवा ज्या शेतकऱ्यांनी अगोदर या ठिकाणी पैसे भरलेले आहेत त्यांचं ते टाका आणि या ठिकाणी नवीन असेल तर बँकेचं पासबुक त्या ठिकाणी अपलोड करा आणि शेतकऱ्यांचा पासपोर्ट साईज आकाराचा फोटो या ठिकाणी आपल्याला 4 गोष्टी या सध्या अपलोड करणे या ठिकाणी बंधनकारक आहेत. आपण एक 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 या पद्धतीने अपलोड करूयात. तर या ठिकाणी आता आपल्याला शेतकऱ्यांचा जो काही सातबाऱ्यावरती विहिरीची बोरीची नोंद आहे तर ती तुम्ही या ठिकाणी अपलोड करा. तर या ठिकाणी आपलं सातबारा आहे, तो सातबारा या ठिकाणी अपलोड करूयात आपण. या ठिकाणी सातबारा अपलोड केल्यानंतर या ठिकाणी आपल्या आधार कार्डची जी काही झेरॉक्सची प्रत आहे तर ती प्रत या ठिकाणी आता 2 नंबरच्या ऑप्शनमध्ये या ठिकाणी आधार कार्ड प्रत या ठिकाणी आपल्याला अपलोड करायची आहे.
त्याच्यानंतर स्कॅन झाल्यानंतर जिथं कुठं तुमचं या ठिकाणी सेव्ह केले असतील तिथून तुम्ही या ठिकाणी निवडा. निवडल्यानंतर या ठिकाणी आता आपण आधार कार्ड अपलोड केलेलं आहे. त्याच्यानंतर आपलं शेतकऱ्यांचं बँकेचं पासबुक किंवा चेकबुक जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही या ठिकाणी टाकून द्या. आणि टाकल्यानंतर या ठिकाणी शेतकऱ्यांचा या ठिकाणी आता पासपोर्ट आकाराचा जो कुठला फोटो आहे तर ते फोटो आता आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. सर्व माहिती या ठिकाणी आपण भरल्यानंतर सादर केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही एकदा परत एक बार पडताळणी करा की आपण भरलेला फॉर्म बरोबर भरलेला आहे का. त्याच्यानंतर डायरेक्ट जर आपल्याला भरलेला योग्य वाटत असेल तर आपल्याला अर्ज डायरेक्ट या ठिकाणी अर्ज सादर करा या ऑप्शनवरती क्लिक करा. कृपया लिटरमध्ये वार्षिक डिझेलची आवश्यकता प्रविष्ट करा. तर या ठिकाणी आपल्याला लिटर टाकायचं आहे, किती लिटर लागणार आहे ते. त्याच्यानंतर डायरेक्ट अर्ज सादर करा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर रिफ्रेश करू नका किंवा टॅब F5 okay करा. आपण खरोखर अशी नोंद करू इच्छिता का, असं असल्यास येस करा, नाही तर कॅन्सल करा. या ठिकाणी आपण करू असल्यामुळे ओके दाबा आणि ओके करा. या ठिकाणी ओके केल्यानंतर या ठिकाणी काय म्हणत आहे की काही तांत्रिक त्रुटीमुळे पारेषण विरहित सौर कृषी पंपासाठी आपला A1 form स्वीकारला जाऊ शकला नाही. कृपया थोड्या वेळाने पुन्हा प्रयत्न करा आणि समस्या कायम राहिल्यास आम्हाला या सपोर्टवर संपर्क करा. तर आपला फॉर्म सध्या सबमिट झाला नाही मित्रांनो, परत एक बार आपण भरूयात.